तर मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. अंतरवाली सराटीमधून त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक पाहायला मिळाले आहेत. जरांगेंचं अनेक ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात येत आहे. सध्या Manoj Jarange ची रॅली देवराईमध्ये पोहोचलेली आहे आणि इथंही जरांगेंचं जंगी स्वागत करण्यात आलंय. त्यानंतर आज रात्रीचा मुक्काम शिरूर तालुक्यातील जरांगे यांच्या जन्मगावी म्हणजेच मातोरीत केला जाणार आहे.
तुम्ही हट्टीपणा जर केला आणि तुम्ही जर सत्तेचे रग दाखायचे प्रयत्न केले, ती सत्ताच या जनतेने दिली आणि हे दैवत आहे तुमचं. ही जनता म्हणजे तुमचं दैवत आहे, तुमच्या लेकरं आहेत. यांच्यावर तुम्ही काही उगरायचा प्रयत्न कराल, यांना डावचायचा प्रयत्न कराल, आम्ही शांततेत राहणार आहेत राज्यभर, पण ह्या राज्यातलं आंदोलन कधीच बंद नाही होणार. माझ्या शब्द तुम्ही मनातून मनावर घ्या, मी पोटतिडकीनं बोलतोय, तुम्हाला वाटतंय तसं नाही आहे. मराठा एकवटला, मराठा सगळा एकतर्फी झालेला आहे, तुम्हाला वाटतंय तसं नाही आहे. तुम्हीच तुमच्या जे डोक्यात आहे त्यातून बाहेर पडा आणि हाताळा आणि न्याय करा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.